लवकर चल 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 लवकर चल. गुड मॉर्निंग मंडळी. तर आम्ही आता पोचलोय Kolhapur मध्ये. Kolhapur मधून आता आम्ही सन्या आणि सम्या हे दोघे भाऊ भाऊ आहेत. तर आम्ही आता चाललोय स्विमिंग करायला. स्विमिंग म्हणजे नदीमध्ये पोहायला चाललोय. तर हे माझी आंघोळ करून झाल्यानंतर आलेत सांगायला. तर मी आज काय प स्विमिंग वगैरे करणार नाही, दोघंच करणार आहेत. त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊया, आपल्याला काय व्हिडिओ बनवायचीच आहे. तर चला मंडळी, सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा अशी मी तुम्हाला विनंती करतो. तर मंडळी आपण पोचलो आहेत आता नदीवर, नदीच्या काठी. ही ती लोक कपडे वगैरे धुवायला येतात, तर काही लोक इथे आंघोळीला येतात. तर हा आहे सम्या आणि सन्या, करण अर्जुन. तर आम्ही इथे आलो, राधाकृष्णाचं मंदिर दिसलं, त्याच्यामुळे म्हटलं चला जय श्री कृष्ण. आणि सन्या आणि सम्या आंघोळ करणार आहेत. सम्या गेलाय आतमध्ये. तर चाललाय सम्या. आरची आली, आरची ये जा की. हो आहे सम्या, तो आहे सन्या.
इकडे दे, आधीच काढून जायची ना.
And his name is John C.
गाड्यांची किंग यामा आर एक्स हंड्रेड आता आमचे झाले. काळू आणि माळू आली ती बघ, पोवायला आली का ही पण. एक काळू एक बाळू. ऊसाच्या शेतामध्ये गोमाता. जय श्रीराम. एम टी कोणाची आहे सम्या?
समयांचीच की.
सम्या चालत नाही तू.
हा होते की चालू, त्यात पेट्रोल टाकली चालू होते.
बरोबर बरोबर बरोबर. तुझी आर एक्स हंड्रेड तू कोणाची काल फिरवत होता?
ते
हा
तुला बसून वाजवणार. हॅलो कुठं आहे? हॅलो अहो या की वर जेवायला.
यो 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 यो.
हा काय
मामाला कांचन मामीच्या.
ते लिंबू, अहो लिंबू लिंबू घ्या.
तुमचा येतो आमचा. थांबा की रे, लुटू काढतो तिथलं.
सोडा.
असं ते असंच की बसू द्या.
हर्षूला सायाला बोलावं की.
गायब आहे, साया पण गायब आहे.
पाणी घे जरा. भाकरी आहे. हवर ना सर, किती खाशी?
भाकरी करायला पाहिजे होती.
आई दह्या चपात्या चपाती पंचायत अशा घरला शेवटचं वर्ष आहे, काय करतोय बघ आता.
बस की.
चार ढोरं घेणार म्हणतोय, तुम्हाला सांभाळायला पण नको का म्हणतोय. सगळ्यांनी बाहेर जाऊन तू याकच बोलत नाही.
अगस्त्य, खाली टाकू तुला? चावतो तू? बंदूक नाही करू का तुला असा? खाली बघ, लागेल हा गोळी तुला. कोणाला मारायला चालला? कसं करू? असं कसं कसं असा डिशम पडशील ना खाली. अगस्त्य चल की, चल जाऊ. अरे गरम होत आहे ना गाडीत. काय असं करायचं? ते येत नाही बाहेर, नाही येत ते बाहेर. चल मी चाललो.
चल चल की.
चल आम्ही नदीवर जातो. येतो तू? नदीवर नाही येत आहे?
हंबा हंबा बघा, हंबा बघा.
आम्हा बघायला जातो. चल ए चल ना, तुला हे देतो मी, चिंगम देतो.
बेबी बघूया, चल बेबी.
चल
बकरी आले, बकरी तिथे आली.
चल बकरी बघायला जाऊ, चल.
तर तिला हात लावायचा होता ना काल.
हा चल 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 लवकर चल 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 लवकर चल.
चल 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 चल.
हा बंद कर आता याला. नाही बकरी आता.
नाही बकरी.
अगस्त्य येडं बनवलं तुला. Bye bye Agastya, bye bye कर.
Bye bye.
चाललो मी आम्हा बघायला. ए, मी चाललो, मी चाललो.
पडशील ना.
ये आण त्याला इकडे आण, इकडे आण. काय बोलतो? हा तुला उघडू? कुठे चालला?
गाडीत बस.
ए गाडीत बसच नाही, जायचंय आता. अरे जायचंय ना. अरे कुठे चालला?
तू मारलं त्यांनी.
लिपस्टिक लावली तू? तर मंडळी आम्ही आता Kolhapur वरून निघालोय, तळगावला चाललो. तळगाव म्हणजे अं, Kolhapur मध्येच आहे, Radhanagari साईडला येतं, त्या साईडला चाललोय आम्ही. तर अं, सनीच्या कोणतरी रिलेटिव्ह आहे त्यांच्या घरी चाललोय.
जेवायला तुमच्या बेताव बघा,
हे झोपायला इथं आजी आणि आजी झोपते का?
तुमच्या मनात काही करा, बसा आरामशीर.
हा
गहू तसा येत नाही, गहू काय नाही, त्याची कळ काढायची नाही.
कसं आहे ते बाबा ते? हा.
एका बाईला मारली की आमच्या इथे त्या मुसलमानाच्या पप्पाची माहिती आहे.
बाबा तुम्ही चलत येता का खालून?
होय होय चालेल.
करा व्हिडिओ करा आता पाहिजे व्हिडिओ. हा हा.
कर ना व्हिडिओ.
सांगा आता विचार काय.
चालतच येतोय आम्ही इथपर्यंत.
दोघे का एकटे?
तर दोघं जण. हे बघ ऊस.
किती आहे ऊस?
ऊस आहे की एक एकर नाही, इथलं असं वरपर्यंत लागलं. हे बघ, हे बघ
आणायची
दिसतोय का ऊस?
ना ऊस ह्याच्यात नाही दिसत आहे.
इथं घेणार काय मारून तिथं येऊन ये मारी.
हम्म. चला जाऊया गावाला, ते गावाला घेऊन येऊ आपण इकडे.
गहू नाही, गहू नाही.
इथे गौरेड आहे ना?
आज पाणी लावलं हो.
हा हा हा.
म्हणजे बघा ऊस.
हे किती महिन्याचा झाला ऊस?
तो आता ते- ते चार महिन्यात.
चार महिन्याचा.
तीन चार महिने झाले.
तीन चार महिने झाले.
त्या चार महिन्यातच हे ऊस.
हा हा हा.
बरा नाही.
किती वर वरपर्यंत आहे?
ते बघा, ते ते बघा, ते झाड आहेत का नाही, त्या झाडापर्यंत आहे.
हा हा हा. अच्छा.
तिथला असाच बघा शो इथपर्यंत हे दिसतोय का नाही?
हा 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 हा.
हे लाईन. ऊस दिसतोय ना मोबाईल मध्ये?
होय, दिसतोय दिसतोय. होय.
रेडा बघा बघा.
बरोबर.
होय होय होय, खरोखर.
ए उगाच.
इथले इथले इकडे इकडे दाखव इकडे.
ए गप. उगाच आपलं काय
तू
बघा बघा, तिथं आहे बघा.
बघ तर
हा.
अहो होय हो, डोळं हो, डोळे दिसत्या.
असा गहू तर डोळे तुला दिसत्यात.
मामा बाल जाते.
म्हणजे गार पाणी नसेल, डेऱ्यातलं पाणी गार आहे.
घेतलं.
आज आम्ही धुवूनच भरलंय ते सगळं.
हा धोकेबाज माणूस आहे हा. एक नंबर. आम्ही आता इकडून त्यांच्या शेतातून खाली चाललोय, घरी चाललोय जेवायला, कारण खूप वारा खूप सुटलाय, अं, पाऊस येण्याची शक्यता जास्त आहे. ह्या रस्त्याने कमसे कम आजोबा बोलत होते की दीड दोन किलोमीटरचा रस्ता आहे, म्हणजे सड्यावर आहेत ते, शेती त्यांची वरती साईडला आणि घर यांचं खाली आहे. तर हे आजी आजोबा दोन किलोमीटर रात्रीचे चालत येतात, म्हणजे विचार करा काय त्यांची हिंमत असेल एवढ्या रात्री. आणि इकडे गौरेडे जास्त फिरतात. आमच्यासारखी लोक गाडीने यायला घाबरतात, ती लोक जुनी माणसं आहेत ॲक्च्युली, त्यांना भीती वगैरे नसेल, त्यांना सवय आहे इकडची. या हिमतीला सल्यूट आहे बाई त्यांच्या, कारण का एवढं एकटे येतात रानातून. आणि ही कोल्हापूरची सगळ्यात फेमस डिश Tambda pandhra rasa. साया सुरू कर की.
हे घ्या मीठ, मीठ घ्या.
मीठ तिकडे.
इथंच ठेवू का सोन्याच्या बाजूला? हा हा हा, मग माझ्याकडे घ्या.
वहिनी
तर मंडळी, Kolhapur फेमस डिश Tambda pandhra rasa या जेवणाचे आम्ही आनंद घेत आहे.
chikan घातले.
पिल्लू पिल्लू
तुम्ही पण व्हिडिओचा आनंद घ्या.
काय रे मीठ
व्हिडिओला खूप सारा प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इथेच संपवतो.
बॅटरी बघते, बॅटरी बघते.
नाही.
गरम बघ.
माझं पोरग बाबा तुझं लय खवळलंय.
बघ तू कशी आहे.